नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
वाढदिवस हा जीवनातील एक अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. या निमित्तानं सगळे सोयरे, मित्रपरिवार एकत्र येतात. एक सामाजिक कार्यकर्ता तसेच एक चांगला ठेकेदार म्हणून बसवंत अडकुरकर यांनी एक स्वतःची ओळख निर्माण केली आहे. भविष्यात त्यांनी सर्वसामान्य जनतेच्या सेवेसाठी सदैव कार्यतत्पर राहावं असं मत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते गोपाळराव पाटील यांनी व्यक्त केलं. ते ढेकोळीचे उपसरपंच बसवंत अडकुरकर यांच्या वाढदिवसानिमित्त हलकर्णी फाटा इथं आयोजित केलेल्या कार्यक्रमाप्रसंगी बोलत होते. प्रारंभी बसवंत अडकुरकर यांना त्यांच्या कुटुंबियांच्या वतीनं औक्षण करण्यात येऊन केक कापण्यात आला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते विलास पाटील, ॲडव्होकेट संतोष मळवीकर, गोविंददादा पाटील यांनी आपल्या मनोगतातून अडकुरकर यांच्या भावी वाटचालीला शुभेच्छा दिल्या. यावेळी राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष शिवाजी सावंत, दौलतचे उपाध्यक्ष संजय पाटील, आप्पाजी करडे, राजू रेडेकर, पिनू उर्फ प्रताप पाटील तसेच बसवंत अडकुरकर यांच्यावर प्रेम करणारी ढेकोळी गावातील तसेच चंदगड तालुक्यातील त्यांच्यावर प्रेम करणारी मित्रमंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.